नमस्कार मी राजरत्न जोंधळे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत परे येथील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात पुराव्यानिशी माहिती देणारे विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांच्या पत्नी मयुरी बांगर आणि वाल्मी कराडची कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली या कथित ऑडिओ क्लिपची पुष्टी टॉप न्यूज मराठी करत नाही पहि कथित ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय म्हटलंय या कथित ऑडिओ क्लिपमध्ये बाळा बांगर यांच्या पत्नी मयुरी बांगर सांगत आहेत बाळा बांगर मला भेटून गेले नाहीत कुठे गेले मला माहिती नाही मी बाळा बांगर यांच्या आई वडिलांना विचारलं तरीसुद्धा त्यांनी देखील माहिती दिली नाही त्यावर वाल्मिक कराड म्हणत आहे मी स्वतः बाळा बांगरला पुण्यात ॲडमिट केलंय त्यानंतर वाल्मिक कराड सातत्याने बाळा बांगर याच्या विरोधात केलेली पोस्ट डिलीट करण्याची मागणी करत आहे त्याचबरोबर मयुरी बांगर म्हणाल्या की मला सासरच्या मंडळींकडून त्रास दिला कराड म्हणतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का होत आहे बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही ते म्हणजे गायक येते आठ दिवस झालं मी आमचे माझं बोलणं झालं होतं आठ दिवस तर तेव्हापासून मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायकच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडे त्यांच्या मातीला ते तिथे नव्हते आणि बऱ्याच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलंय आणि ते ऍक्च्युली नाही नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले होते आता ते ऍडमिटच नाहीच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर मग त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन दिलं की हे काय आता नेमकं कुठं काय ऐकलं मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे माहीत समजायला की ते कुठं गेले फक्त काय ते एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आणखरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढाव लागेल अण्णा ते पोस्ट एमिट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाही आहे पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला तर मागचं काही माहिती तर नाही मला सांगताना येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षापूर्वीच आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास्तव मला बाहेर काढलेलं आहे मला नीट नांदत नाही ड्रिंक वगैरे हान मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सामू म्हणजे सा, त्याला सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी पाठवून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरे येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतलंय माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपजीविकेचं साधन नाही ना काहीच नाही माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फेडतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेन लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी या कथित ऑडिओ क्लिपमध्ये मयूरी बांगर यांनी आरोप केला की बाळा बांगर याचे एका मुलीसोबत संबंध आहेत त्यावर वाल्मिक कराड म्हणतोय की बाळा बांगर आणि त्या मुलीमध्ये बहीण भावाचे संबंध आहेत त्याचबरोबर बाळा बांगर हा तुमच्या पैशाला पाहून तुमच्या सोबत आहे असं मयुरी बांगर वाल्मिक कराडला सांगत आहेत आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचं काय मला अंदाज नाही पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदम मोकळ करणं लागतंय नावाची संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्या पोरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोकार मिळवलं त्या करोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट त्याची सखीला आहे मी का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सखे आहे ना हा त्या पूर्वीला डोक्यावर घेतल्या मरणाचं मी त्याला म्हणलं ती पूर्गी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पूर्गी तिच्या ते बहीण भावासारखे विषय तू बाकीचा काही विषय राहील काहीतरी असला अण्णा तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं त्याच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब राहिली ना, ते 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 ना ते ते तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे हो पाहिजे तुला ती डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगतो मी ते पैशामागचे लोक आहे तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते ते असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा फक्त तुमचे पैसे पाणी बघून मागे येत असेल कधी बांगर फक्त पैशाला हातकलेले लोक आहेत तुमच्यावर काय प्रेम आहे काय श्रद्धा आहे म्हणून ते कधीच भाग येणार नाही चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाही आमच्या संस्थेवर घे आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना यांनी बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे आणि काही काहीच मदत नाही केली मी गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिले जावळ सुद्धा काढायला मी जावळ सुद्धा काढू ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला ले सुद्धा नाही आला माझ्या ना हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर कसं असतंय केरियर आहे भविष्य त्याला असल्या होतंय होत चार चौकात गेल्यावर थोडं खाली बंद घालायची पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाही तर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा नांदा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांची काहीतरी प्रॉपर्टीची लफडी मॅटर येतं आणि हे आहे का ह्याला पोरींचे नाद त्याला ह्याला हे याला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार कुठं गेलाय कुणासोबत गेलाय पण गैरसमज करू नका मग तुम्ही काय करा ना त्याला मन लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी काय लागून मान तुम्ही मध्ये पडून तुम्ही मध्ये माझ्या साईड या कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्तेची ऐकायला तुम्ही मला बहिणी सारखे ते भावासारखे ते दोघांच्या मध्येच मी बाजू काही एकाची तुमची बी घेणार बाईन त्याची पण घेणार नाही मला माहित आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाही हे मला पण माहिती आहे अण्णा पण माझं काही मी टाळ लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मग मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडला संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणीने माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाटायचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणले की नाही का पप्पा मला घेऊन चला तुम्ही मी तुमच्या आडुशाला नांदते ना पण नाही मेन म्हणजे याच म्हणणं नाहीये माझ्या नंदीच ना ह्याच्यामध्ये मेन आहे ना जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना ते तुम्हाला खट वाटत असणार अन्ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहितीये मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतात मला खूप घाणेघड आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो मी नाही वागत आण मी तुम्ही सांगा मी कसं बघायचं तुम्ही सांगा मी याच्यातून मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईन वर घेऊन तुम्ही बोला या ऑडिओ क्लिपमध्ये वाल्मिक कराड सातत्यानं ती पोस्ट डिलीट करण्याची मागणी करतोय त्याचबरोबर बाळा बांगर याला माझ्याबरोबर राहायचं नसेल तर त्याने मला अर्धी प्रॉपर्टी आणि अर्धी संस्था ताब्यात द्यावी अशी मागणी मयूरी बांगर वाल्मिक कराडकडं करत आहेत मला मला माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही ते त्याला बी मी वाटलं तर वर घेतो तुम्हाला त्याला ते कसं ताई ते, था था ते खाली बघायचं विषय होतं कसं पोस्ट केलेली काही एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकतात मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतं माहिती का, का माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडीला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा आहे ऑफिस शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला आहे सगळे करून देतो ठीक आहे मी करून देतो देऊ मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल नाही बोलले सुशीलला बोलवलं हा हा अण्णा mm. तर ते माझ्यावर घाणेरी आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदायला आज पण तयार आहे मला म्हणजे नांदवायला नाही म्हणले तर पुढं काय नाही असं कसं म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर प्रॉपर्टी देऊ अशी खुशी मी घेतो ना अर्धी प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सी आर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं तुमचं काय पैशाबद्दल नाही बोलणं झालं तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांची कसं असते प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोललो तर हे काय असं काळ सांगता मला असं नाही दीदी ते भेल नाही असं नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचाच कच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवाय देऊन गेलाय घाण घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहिती का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगून गोष्टी ह्याने खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकरा लाईनच तिरायला येऊ अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मम्मी मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही ते आजी म्हणणारी ती संक्रांतीच्या दिवशी जे जाते ना विधवा बायांची हे करायला तिने स्वतः मला विधवा सारखी आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का यांच्या जवळ जावता जळा ना जायला पाणी भेटाना एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तुकडे आणि तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदवायचं तर का नांदू मी तर आज पण तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय तशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाई मग शेवटी ते नाहीच जर म्हणले तुम्ही समजून सांगा आणि तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला तर त्याला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली चांगलं होईल विषय त्याला बोलतो मी ताई वाटलं तुम्हाला लाईट ओवर घेतो मी करते अण्णा पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला म्हणा तू आता जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तुला आई लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने जर आई लोकेशन शेअर केलं तर मी आता फोर्स तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे त्याला बोलतो तुम्हाला वाटलं तर कॉन्फरन्सवर घेतो तुला फोन करू ते हो चालेल चालेल हो झालं चाले चाले जेवण आहे हो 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 चांगले चांगले अण्णा चालतं ते तुम्ही माझ्या माय बाप्पा मध्ये पडा अण्णा आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी अण्णा तुमच्या मी पाया पडते चालतो ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करून हो हो काही दिवसांपूर्वीच बाळा बांगर आणि महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याच्यावर गंभीर आरोप केले होते त्यानंतर बाळा बांगर यांच्या पत्नी मयुरी बांगर आणि वाल्मिकाड यांच्यातील कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं ह्या परदेशात भरारी तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट